मऊ, नरम, लुसलुशीत असा हा पांढरा शुभ्र रेशमासारखाच Reshami paratha खायला एकदम छान लागतो बरं. कसा पांढरा रंग आलेला आहे बघा या पराठ्याला. चला तुम्हाला दाखवते मी कसा केला हा Reshami paratha. नमस्कार मंडळी, Sheetal kitchen kattaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. 2 उकडलेले बटाटे घेतले आहेत मी, ते या बारीक किसणीच्या साहाय्याने किसून घेते. बटाटा उकडला असल्यामुळे लवकर किसला जातो. नरम असा हा बटाटा पिठामध्ये खूप छान लागतो. बरं, हा संपूर्ण बटाटा मी आता किसून घेते. माफ करा मंडळी, या आठवड्यामध्ये माझा एकच व्हिडिओ आला ते, आणि तुम्ही आत्तापर्यंत जेवढे माझे व्हिडिओ बघत आहात त्यासाठी मी तुमचे मनापासून आभार मानते. बटाटा असा किसून झालेला आहे. त्यात मी 1 चमचा जिरे, 1 चमचा कोथिंबीर, 1 चमचा चिली फ्लेक्स आणि चवीनुसार मीठ ॲड करते. 1 वाटी मैदा घेतला आहे. या पिठामध्ये आता हे सर्व जिन्नस आपण मळून घेणार आहोत. पीठ मळताना मी पाण्याचा जराही अंश घेतलेला नाही. ओला बटाटा त्याच्यावरच मी हे पीठ मळलेलं आहे. हा पराठा तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता, कारण की याच्यामध्ये पाण्याचा अंश नाही, कांदा नाही, लसूण नाही, त्यामुळे हा पराठा प्रवासात छान टिकतो. पीठ मळून झाल्यानंतर मी थोडंसं झाकून ठेवलं होतं 10 मिनिटाला. आता त्याचे मी गोळे करून घेते. छोटे छोटे आकाराचे गोळे घेते मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठे छोटे गोळे करू शकता. 1 वाटी पिठामध्ये 7 गोळे केलेले आहेत मी, मोजून असे 7 गोळे झालेले आहेत. एक गोळा मी पिठामध्ये बुडवून घेते, दोन्ही साईडनं वरून खालून पीठ लावते आणि लाटून घेते. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही जाड पातळ जसा हवा तसा लाटा. दोन्ही बाजूने पीठ लावा म्हणजे चिकटणार नाही. मी जेवढा होईल तेवढं मी पातळ लाटून घेतलेला आहे. मला पातळ आवडतो म्हणून मी पातळ लाटून घेतलेला आहे. तुम्ही मग त्याचे एजेस बघू शकता.
बघा त्याचे एजेस. असंच तुम्ही पण लाटून घ्या. गॅसला ऑन करते मी, पॅन गरम केला आहे, पराठा घालते त्याच्यावरती मी. दोन्ही बाजूने हा पराठा शेकून घेऊया. तेल लावते मी, तुम्हाला हवं तर तुम्ही तूपही लावू शकता. छान असा दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायचा. हा पराठा नुसता सुद्धा छान लागतो, दह्यासोबत लोणच्यासोबत खाऊ शकता, प्रवासात घेऊन जाऊ शकता हा पराठा. अजून एक पराठा मी तुम्हाला करून दाखवते अशाच पद्धतीने. असाच पातळ लाटून घेते, तव्यावर शेकते. हा पराठा तुम्ही प्रवासात घेऊन जाऊ शकता. पाणी नाही आहे, कांदा नाही, लसूण नाही, छान टिकतो. माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा कसा मस्त रेशमासारखा पांढरा दिसतोय. नक्की करून बघा Reshami paratha. सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसाठी पहा Sheetal kitchen katta. धन्यवाद.